राष्ट्रवादीचे नेते Eknath Khadse यांनी Girish Mahajan यांच्या राजीनाम्याची मागणी केली. Girish Mahajan यांच्या एका देशद्रोहीशी संबंध आहेत का याची चौकशी करण्याची मागणी खडसेंनी केलेली आहे. Girish Mahajan यांच्यावर देशद्रोहाचे आरोप होत आहेत आणि पुरावे समोर येत असल्याचंही खडसे म्हणाले. त्यासोबत माझ्यावर आरोप झाले तेव्हा माझा राजीनामा घेतला, त्यामुळे Girish Mahajan यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी एकनाथ खडसेंनी केली आहे. मंत्री Girish Mahajan यांनी Eknath Khadse यांचे आरोप फेटाळले आहेत. आर्थिक घोटाळ्यांमुळे खडसेंची पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याचं Girish Mahajan यांनी पलटवार केला आहे.
आता Girish महाजनांवर देशद्रोहाचे आरोप होत आहेत आणि ते पुराव्यानिशी समोर येत आहेत, तर त्यामुळे Girish Mahajan मंत्रिमंडळात असताना त्यांची चौकशी कशी होऊ शकेल? त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे, राजीनामा घेतला गेला पाहिजे आणि नंतर SITच्या समोर गेलं पाहिजे, तरच खरं चौकशी होऊ शकेल. नाहीतर भारतीय जनता पार्टीची भूमिका आपल्याला स्पष्टपणे माहिती आहे की वॉशिंगमध्ये त्यांचा माणूस टाकला रे टाकला की तो स्वच्छ होऊन बाहेर येतो, तसं Girish महाजनही या वॉशिंगमध्ये टाकून बाहेर येतील की काय अशी मला भीती आहे.
खडसेंचा राजीनामा काही दाऊदचा आरोप झाला म्हणून घेतला गेलेला नाही आहे. त्यांनी ज्या चोऱ्या केल्या, त्यांनी जे पराक्रम केले पार्टीत राहून, आर्थिक घोटाळे केले, त्यामुळे त्यांना पार्टीने हाकलून दिलेलं होतं, पक्षातून काढून टाकलेलं होतं. उगाच काहीतरी मला दाऊदमुळे काढलं असं समजण्याचं कारण नाही. आणि दुसरा विषय असा आहे, ते कुठंतरी 9-10 वर्षापूर्वीचा कुंभमेळ्याच्या वेळचा फोटो लग्नातला एका त्या ठिकाणी दाखवत आहेत. नाशिकचे मोठे धर्मगुरू होते, मुस्लिम समाजाचा कुंभमेळ्यामध्ये खूप मोठा सहभाग होता, त्यांच्या घरी लग्न होतं, त्यांनी सगळ्यांना, मला सगळे लोकप्रतिनिधी होतो, आम्ही सगळे आमदार खासदार, मी सगळे त्या ठिकाणी होतो गेलेलो. त्यावेळेचा ते फोटो त्या ठिकाणी दाखवत आहेत कुठला तरी. पण मला असं वाटतं की खडसे आता खूप फ्रस्ट्रेट झालेले आहेत.